प्रत्येक व्यक्तीच्या शरीरामध्ये रक्त आहे, आहे की बिना रक्ताचे आहे? तर रक्तामध्ये लोहकण आहेत एवढं माहिती आहे? असंच की नाही? RF particle आणि लोखंड मॅग्नेटला आपल्याकडे खेचून घेतोय. तर तुमच्या रक्तामध्ये जेवढे लोहकण आहेत, जसे तळहात आणि तळपाय आपण ठेवलं तर या पॉइंट पासून हाताकडे एवढ्या जोरानं ते अट्रॅक्ट होतं, धाव धाव घेतात मॅग्नेटकडे. तुमची नस पासून इथे कुठेही दबली गेलेली असेल, ब्लॉक झालेली असेल, अरुंद झालेली असेल, तरी त्या नस आणि साऊंडच्या प्रेशरनी तुमच्या नसा पूर्णपणे मार्ग मोकळा करून रक्ताचा प्रवाह पूर्ववत चालू करणे. म्हणजे नसा कुठेही दबल्या असतील, ब्लॉक झालेली असतील किंवा अरुंद झालेली असेल, असल्यामुळे ते पूर्णपणे मार्ग मोकळा करून तुमचा रक्ताचा प्रवाह पूर्णपणे चांगला करून इकडे चालले. तर आपलं बॉडीचं जे स्ट्रक्चर आहे ते दोन भागातच विभागलं आहे. कोणतं? हे बघा, आपले स्किन काढा, असं आपल्या शरीराचं स्ट्रक्चर आहे. बघा, नाभीपासून आणि इकडे पूर्ण खाली, म्हणजे नाभीपासून आपलं शरीर हे अलग असतं. मानवी ढाचा बघा, म्युझियम मध्ये ठेवलेला आहे किंवा आता घरी गेलं तर हा पिक्चर लावा, त्याच्यामध्ये लटकलेले दिसते. दोन भाग आहेत आपल्या नाभीपासून. तर आपलं स्ट्रक्चर असं जाते आणि इकडे तर नाभीच्या खाली तळपायापर्यंत आणि नाभीच्या वर डोक्यापर्यंत हा शरीराचा दुसरा भाग. नाभीपासून तळपायापर्यंत हा एक भाग पहिला, नाभीच्या वरचा दुसरा भाग. आता नाभीच्या खाली तळपायापर्यंत आपल्याला कोणकोणते त्रास आहेत किंवा होऊ शकतात, त्यामध्ये पायाची दुखणे, तळपायाची आग होणे, संधिवात, रुमॅटिक पेन, हर्निया, हायड्रोसील, मूळव्याध किंवा स्त्रियांच्या कोणत्याही मासिक पाळीच्या तक्रारी, हे संपूर्ण आजार नाभीच्या खाली आहेत आणि ते बरे करण्यासाठी आपण चुंबकावरती तळपाय ठेवलेले आहे. तर हिरवा रंग म्हणजे उत्तर ध्रुवावरती उजवा पाय ठेवलेला आहे, तर दक्षिण ध्रुव म्हणजे लाल रंगावरती डावा पाय ठेवलेला आहे. बरोबर? तर नाभीच्या वर डोक्यापर्यंत आपल्याला कोणकोणते त्रास आहेत किंवा पुढे होऊ शकतात, त्यामध्ये ऍसिडिटी, गॅस, अपचन, constipation, blood pressure, heart problem, frozen shoulder, हाताला मुंग्या येणे किंवा बोटं जकडणे, डोक्याचे कुठलेही प्रॉब्लेम, हे सगळे नाभीच्या वर आहेत. ते बरे करण्यासाठी आपण.